श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते तर आता उद्या आहे श्रावण महिन्यातला शुक्रवार श्रावणातल्या शुक्रवारी आपण ज्योती मातेची पूजाही करतच असतो पण त्यासोबतच उद्या श्रावणातल्या शुक्रवारी आपल्याला वरदलक्ष्मी हे व्रतसुद्धा करायचे आहे फक्त उद्याच्या एकाच दिवसासाठी हे व्रत आपल्याला करायचे असते एक गोष्ट इथे कायम लक्षात ठेवा ती म्हणजे की वरदलक्ष्मी व्रत आणि वैभव लक्ष्मी व्रत हे दोघेही एकच नसून वेगवेगळे व्रत आहेत बऱ्याच जणांच्या मनामध्ये असा गोंधळ आहे की वरदलक्ष्मी व्रत आणि वैभव लक्ष्मी व्रत हे एकच आहे पण ते तसं नाही आहे लक्ष्मी व्रत आणि वरदलक्ष्मी व्रत हे टोटली वेगवेगळे आहेत वैभवलक्ष्मी व्रत हे अकरा शुक्रवार केले जाते पण वरदलक्ष्मी व्रत हे फक्त आणि फक्त श्रावणातल्या एकाच शुक्रवारी केले जात असते आणि हे व्रत उद्या आपल्याला सोळा ऑगस्ट ला शुक्रवारी करायचे आहे एकादशी सुद्धा उद्याच सोळा ऑगस्ट करायचे आहे ज्या महिलांनी वैभव लक्ष्मी व्रताचे शुक्रवार हे मागच्या शुक्रवार पासून सुरू केलेले असतील तर त्यांनी फक्त आणि फक्त वैभव लक्ष्मी व्रताचेच शुक्रवार हे करायचे आहेत पण ज्यांनी कोणी वैभव लक्ष्मी व्रताला सुरुवात केलेली नसेल तर तर त्यांनी हे वरदलक्ष्मी व्रत हे उद्या शुक्रवारी जरूर करायचे आहे या व्रतासाठी जी काही पूजा मांडणी आपल्याला करायची आहे ती फक्त आपल्याला एकच दिवसासाठी करायची असते तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हीच संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत की वरदलक्ष्मी व्रत हे श्रावणातल्या शुक्रवारी वर्षातून एकच वेळेस जे काही करायचे आहे ते कसे करायचे आहे या पूजेची मांडणी आपल्याला कशी करायची आहे याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे आणि ही महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे कुठेही स्किप न करता नक्की बघा म्हणजेच तुम्हाला या व्रताबद्दलची योग्य ती माहिती या व्हिडिओमधून मिळेल आणि त्याप्रमाणे तुम्ही सुद्धा हे व्रत नक्की करू शकतात श्रावण महिन्यातल्या शुक्रवारी हे व्रत केलं जातं शुक्रवारचा दिवस हा माता लक्ष्मीचा दिवस मानला जातो आणि या दिवशी लक्ष्मीची देवी लक्ष्मी मातेची मनोभावे पूजाही केली जाते या दिवशी उपवास करणाऱ्या भक्तांवर लक्ष्मीची कृपाही होत असते आणि अशा भाविक भक्तांना आर्थिक अडचणींचा सामना हा करावा लागत नाही वरदलक्ष्मी व्रत हे आपल्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करणारं असं व्रत आहे आणि श्रावणातल्या शुक्रवारी या वरदलक्ष्मी व्रताची पूजा केल्यानं देवी माता आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्या घरे धन भरून जातं हे व्रत केल्याने आपल्या घरामध्ये सुख शांती ही तर नांदतेच त्याशिवाय आपल्या कुटुंबामध्ये स्नेहभाव आणि ऐक्य हे वृद्धिंगत होतं त्याचबरोबर आपल्या मुलाबाळांनाही सुख हे प्राप्त होतं अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी हे व्रत केलं जातं आणि हे व्रत करणाऱ्यांना देवी लक्ष्मी मातेचा अखंड आशीर्वाद हा प्राप्त होतो आणि आर्थिक अडचणीचा सामना हा त्यांना करावा लागत नाही आपल्या घरामध्ये लक्ष्मी मातेचा अखंड वास रहावा असं सगळ्यांनाच वाटतं लक्ष्मी माता कोणाला नकोय तर सगळ्यांनाच हवी आहे त्यामुळे उद्या शुक्रवारी आपल्याला हे व्रत लक्ष्मी व्रत नक्की करायचंच आहे या व्रताचा छान अनुभव तुम्हाला नक्कीच येईल तर आता आपण बघूया की हे व्रत आपल्याला कसं करायचं आहे आणि हे व्रत कोणी करायचं आहे हे व्रत फक्त लग्न झालेले पुरुष आणि महिला ज्या आहेत तेच हे व्रत करू शकतात मुलगा किंवा मुलगी हे जे आहेत तर हे ते व्रत करू शकत नाही फक्त विवाहित महिला आणि पुरुषच हे व्रत करू शकतात विवाहित सवाष्ण स्त्री जी आहे ती आहे हे व्रत करू शकते आणि जर समजा तुम्हाला मासिक धर्म आहे आणि हे व्रत करण्याची तुमची इच्छा आहे पण मासिक धर्मामुळे तुम्ही हे व्रत करू शकत नाही मग तर अशा वेळेस तुमचे पती जर हे व्रत करू शकत असतील तर ते व्रत त्यांना नक्की करू द्या आणि या व्रताचा उपवाससुद्धा जर ते करू शकत असतील तर तो सुद्धा त्यांना तुम्ही करू द्या काही प्रॉब्लेम नाही आहे जर महिलांना मासिक धर्मामुळे जमत नसेल हा हे व्रत करण्यासाठी तर त्यांच्या मिस्टरांनी हे व्रत केलं तरीसुद्धा चालेल पण महिला असो किंवा पुरुष असो जे कोणी हे व्रत करणार असतील तर त्यांनी या दिवशी शुक्रवारचा हा उपवास जरूर करायचाच आहे वरदलक्ष्मी व्रता व्रता व्रत या व्रताच्या पूजेची मांडणी ही आपल्याला सकाळीच करायची असते वैभवलक्ष्मी व्रताची मांडणी ही आपण संध्याकाळी करत असतो पण वरदलक्ष्मी व्रत हे आपल्याला एकाच दिवसासाठी करायचे असते त्यामुळे याची मांडणी आपल्याला सकाळीच करावी लागते वरदलक्ष्मी व्रताचं उद्यापन हे सुद्धा आपल्याला संध्याकाळीच करावं लागतं त्यामुळे या पूजेची मांडणी आपल्याला सकाळीच ही करावी लागते सकाळी मांडणी केली तर दिवसभर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास हा राहतो आणि संध्याकाळी उद्यापन केलं की मग या व्रताची सांगताही पूर्ण होते संध्याकाळपर्यंत आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास राहील याकरता या पूजेची मांडणी आपल्याला सकाळीच करायची आहे तर या व्रतासाठी आपल्याला उद्या शुक्रवारी सकाळी लवकर उठायचं आहे आणि आपले स्नान वगैरे आटपायचे आहे आणि आपल्या मुख्य हुंबरठ्याला मुख्य प्रवेशद्वार जे आहे त्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याला आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे त्याचप्रमाणे आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर जी काही जागा आहेत जो काही जे काही पॅसेज आहे तोसुद्धा आपल्याला स्वच्छ पाण्याने पुसून घ्यायचा आहे आणि छान सुंदर रांगोळी रांगोळीसुद्धा आपल्याला काढायची आहे मग यामध्ये तुम्ही तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर दोन्ही बाजूला स्वस्तिक चिन्ह हे सुद्धा काढू शकतात आणि या व्रताला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला तुमचं घर हे स्वच्छ झाडून पुसून हे घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपली नेहमीची जी काही देवपूजा आहे ती देवपूजा करायची आहे त्यानंतर या वरदलक्ष्मी व्रताच्या पूजेची मांडणी आपल्याला करायची आहे आणि त्यानंतर संकल्प हा आपल्याला या व्रताचा करायचा आहे हे व्रत आपल्याला संकल्पयुक्तच करायचं आहे तुमची जी इच्छा आहे तुमची जी काही मनोकामना आहे ती पूर्ण व्हावी असं तुम्हाला वाटत आहे तुम्ही कशासाठी हे वरदलक्ष्मी व्रत करत आहात ती इच्छा तुम्हाला लक्ष्मी मातेला करून दाखवायची आहे आणि या पद्धतीने तुम्हाला या व्रताचा संकल्प हा सोडायचा आहे तर या पूजेची मांडणी आपल्याला कशी करायची आहे तर या पूजेची मांडणी अगदी साधी सोपी अशी आहे या पूजेच्या मांडणीसाठी आपल्याला एक पाठ किंवा चौरंग हा घ्यायचा आहे आणि त्यावर एक लाल कलरचा स्वच्छ कापड हा अंतरायचा आहे आणि त्यानंतर शुद्ध गायीच्या तुपाचा दिवा हा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे लक्ष्मी मातेची पूजा करत असताना आपल्याला शुद्ध गायीच्या तुपाचा दिवा हा लावायचा असतो कारण देवी लक्ष्मी मातेला गायीचं हे आकर्षित करत असतं आणि गायीचं हे लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय आहे त्यामुळेच शुद्ध गायीच्या तुपाचाच दिवा आपल्याला या पूजेसाठी सर्वात आधी प्रज्वलित हा करून घ्यायचा आहे पण जर तुमच्याकडे गायीचं तुप हे नसेलच तर तुम्ही तुमच्याकडे जे कुठलं तेल असेल तर त्याचासुद्धा दिवा हा प्रज्वलित करू शकतात पण शक्य झाल्यास तुम्ही गायीच्याच तुपाचा दिवा लावण्याचा प्रयत्न करा फक्त एकच दिवसासाठी तुम्हाला हे गायीच्या तुपाचा दिवा हा लावायचा आहे आणि इतकं तर आपण करूच शकतो त्या पाटावर दिवा प्रज्वलित करण्या अगोदर आपल्याला त्या दिव्याला आंधळांचं अक्षदांचं आसन हे द्यायचं आहे त्याआधी त्या दिव्याखाली आपल्याला थोडेसे अक्षदया टाकायचे आहे आणि त्या अक्षदांना हळद हे अर्पण करायचं आहे आणि त्यावर तो दिवा आपल्याला स्थापन करायचा आहे आणि तिथेच प्रज्वलितसुद्धा करायचा आहे त्यानंतर माता लक्ष्मीचा जो काही फोटो तुमच्याकडे असेल तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि त्या पाटावर आपल्याला मांडायचा आहे आणि जर तुमच्याकडे माता लक्ष्मीचा फोटो नसेल मूर्ती असेल तर ती मूर्तीसुद्धा तुम्हाला पितळीची किंवा जर चांदीची लक्ष्मी मातेची मूर्ती असेल तर ती तुम्हाला तुमच्या तामणामध्ये ठेवायची आहे आणि त्या मूर्तीवर अकरा वेळा ओम श्री महालक्ष्मी देवे महा या मंत्राचा जप करत शुद्ध पाण्याचा अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर ती मूर्ती स्वच्छ पुसून त्या पाटावर आपल्याला ठेवायची आहे मूर्तीला सुद्धा खाली आपल्याला थोडंसं अक्षरांचं आसन हे द्यायचं आहे त्यावर सुद्धा हळद कुंकू हे अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर ती मूर्ती तिथे आपल्याला स्थानापन्न करायची आहे आणि जर फोटो असेल तर तो फोटो आपल्याला स्वच्छ पुसायचा आहे आणि त्यानंतर पाटावर त्याला स्थानापन्न हे करायचं आहे आणि ही मूर्ती किंवा फोटो आपण जिथे ठेवलेला आहे त्या मूर्तीच्या किंवा फोटोच्या अगदी समोर पुढे आपल्याला एक कलशा मांडायचा आहे आणि या कलशामध्ये आपल्याला पाणी न टाकता पूर्णपणे तांदूळ हे भरायचे आहेत आणि ज्याप्रमाणे आपण पाण्याने भरलेल्या कलशामध्ये एक नाणं एक सुपारी आणि फूल हे टाकत असतो त्याचप्रमाणे या तांदुळाने भरलेल्या कलशामध्ये सुद्धा आपल्याला मध्ये एक नाणं सुपारी आणि फूल हे त्या कलशामध्ये टाकायचं आहे हा कलश आपण जिथे ठेवणार आहोत तिथे आपल्याला आधी तांदळाची रासही करायची आहे आणि त्या तांदळांचं आपल्याला अष्टदलकमल हे काढून घ्यायचं आहे आणि अष्टदलकमल काढून झाल्यानंतर त्या तांदळांना हळद कुंकू हे आपल्याला अर्पण करायचं आहे हे अष्टदलकमल आपल्याला का काढायचं आहे तर कमल हे माता लक्ष्मीला आकर्षित करत असतं आणि म्हणूनच हे अष्टदल कमल आपल्याला काढायचं आहे आणि त्यानंतर त्या अष्टदल कमल काढल्यावर त्या आपल्याला तांदळाने भरलेला हा कलश मांडायचा आहे त्या अष्टदल कमल काढल्यावर त्यावर आपल्याला हा कलश मांडायचा आहे आणि त्या कलशाला आपल्याला पाच उभ्या रेषा या ओढायच्या आहेत आणि समोरच्या पुढच्या साईडने आपल्याला त्या कलशावर स्वस्तिक हे काढायचं आहे आणि त्या तांदळाने भरलेल्या कलशावर आपल्याला एक नारळ हे ठेवायचं आहे तर या पद्धतीने आपल्याला या पूजेची मांडणी ही करायची आहे ही अशी मांडणी केल्यानंतर आता आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे पूजेला सुरुवात करण्यापूर्वी या पूजेचा संकल्प आपल्याला सोडायचा आहे तर पूजेला सुरुवात करताना सर्वात प्रथम आपल्याला गणपती बाप्पांची स्थापनाही हो करायची आहे त्याकरता आपल्या देवघरामध्ये गणपती बाप्पांची जी काही मूर्ती आहे ती आपल्याला त्या पाठावर स्थापन करण्यासाठी पहिले सर्वात प्रथम त्या गणपती बाप्पाला तामणामध्ये ठेवून पाच वेळा किंवा अकरा वेळा ओम गंगणपती नमहा या मंत्राचा जप करत अभिषेक हा करायचा आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती ही स्वच्छ पुसायची आहे आणि त्या पाटावर सर्वात प्रथम दोन विड्याची जोडपानं ही घ्यायची आहे आणि ती त्या पाटावर ठेवायची आहे आणि त्यानंतर त्या विड्याच्या पानांवर थोडे अक्षताही टाकायचे आहे हळद कुंकू सुद्धा तिथे अर्पण करायची आहे आणि त्यावर ही मूर्ती गणपती बाप्पांची आपल्याला स्थानापन करायची आहे गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन केल्यानंतर गणपती बापांना हळद कुंकू अक्षता हे अर्पण करायचं आहे लाल कलरचं फुलं हे अर्पण करायचं आहे तुमच्याकडे दुसरं कुठलं फुल असेल तर ते सुद्धा तुम्ही इथे गणपती बापांना अर्पण करू शकतात दुर्वा अर्पण करायचे आहे आणि गुळ नैवेद्य हा गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे त्यानंतर तुम्ही जी काही पूजेमध्ये माता लक्ष्मीची मूर्ती ही ठेवली आहे ती तांबड्यामध्ये घ्यायची आहे आणि 16 वेळा श्री सुक्त म्हणत आपल्याला माता लक्ष्मीच्या मूर्तीचा अभिषेक हा करायचा आहे हा अभिषेक तुम्ही दुधाने पाण्याने पंचामृताने मधाने कशानेही करू शकता याप्रमाणे श्री सुक्त हे 16 वेळा म्हणत माता लक्ष्मीचा अभिषेक हा आपल्याला करायचा आहे या श्रीसूक्ताचं पठण करत असताना ते आपल्याला संपूर्ण सोळा वेळेस पठण करायचं आहे आणि जी काही फलश्रुती आहे ती फक्त शेवटच्या आवर्तनाला म्हणजेच सोळाव्या वेळेस पठण करायची आहे आणि जर तुमच्याकडे मूर्ती नसेल फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून तर तुम्ही आधी ठेवलेलाच आहे मग अशा वेळेस तुम्ही फक्त हात जोडून सोळा वेळेस श्रीसुक्ताचं पठण हे केलं तरीसुद्धा चालेल कारण फोटोवर तर आपण काही अभिषेक हा करू शकत नाही फक्त श्रीसुक्ताचं सोळा वेळा पठण हे आपल्याला करायचं आहे यानंतर तुम्ही जी काही देवी लक्ष्मी मातेची मूर्तीही तामणामध्ये अभिषेकासाठी घेतली आहे ती पुन्हा स्वच्छ पुसायची आहे आणि तिना पुन्हा तिला पुन्हा आपल्याला पाटावर विराजमान करायचं आहे आणि त्यानंतर हळद कुंकू अक्षदा अर्पण करून फुल अर्पण करून लक्ष्मी मातेची पूजा करायची आहे धूपदीप हा आपल्याला ओवाळायचा आहे आणि त्यानंतर तांदळा खिरीचा आपल्याला नैवेद्य माता लक्ष्मीला या दिवशी अर्पण हा करायचा आहे आणि त्यानंतर वरदलक्ष्मी व्रताची जी काही कहाणी आहे ती कहाणी आपल्याला पठण करायची आहे वरदलक्ष्मी व्रताच्या कहाणीचं पुस्तक हे तुम्हाला तुमच्या घराजवळ जिथे कुठे पूजेचं पूजेचं स्टॉल असेल तर त्या सामान मिळणार एखादं शॉप असेल तर तिथे तुम्हाला वरदलक्ष्मी व्रताचं कहाणी असलेलं पुस्तक हे मिळून जाईल आणि जर नाहीच मिळालं तर तुम्ही गुगलला सर्च करून सुद्धा या व्रताची कहाणी ही ऐकू शकतात पठण करू शकतात ही कहाणी ऐकून झाल्यानंतर आपल्याला आरती करायची आहे तर आरतीमध्ये आपल्याला गणपती बाप्पांची आणि माता लक्ष्मीची आरतीही करायची आहे तर या पद्धतीने आपल्याला संपूर्ण ही पूजेची मांडणी करून अशी या पद्धतीने पूजाही करायची आहे आणि ही जी काही मांडणी आहे ती आपल्याला दिवसभर तशीच राहू द्यायची आहे आणि जर तुम्हाला शक्य असेलच तर तुम्ही इथे देवी लक्ष्मी मातेला एकवीस पदार्थांचा नैवेद्य हा सुद्धा अर्पण करू शकतात एकवीस प्रकारचे नैवेद्य सुद्धा तुम्ही तर वेग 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 या दिवशी माता लक्ष्मीला अर्पण करू शकता यामध्ये लवंगा वेलची खडीसाखर ड्रायफ्रूट किंवा बासुंदीचा किंवा वेगवेगळ्या फळांचा याच्या काही माता लक्ष्मीला आवडत्या वस्तू आहेत या सगळ्या आवडत्या वेगवेगळ्या एकवीस प्रकारचा नैवेद्य हा तुम्ही माता लक्ष्मीला या दिवशी दाखवू शकतात तुम्हाला जर शक्य होत असेल तर तुम्ही हा नैवेद्य वेगवेगळ्या प्रकारचा नैवेद्य हा तुम्ही माता लक्ष्मीला या दिवशी जरूर दाखवा आणि जर शक्य होतच नसेल तर तुम्ही नुसताच तांदळाच्या किरीचा नैवेद्य दाखवला तरी सुद्धा चालेल आणि या व्रताचं उद्यापन सांगता कशी करायची आहे तर आपल्याला संध्याकाळीच या व्रताची सांगता उद्यापन हे करायचं आहे तर या व्रताचं उद्यापन करताना पाच सुवासिणींना आपण आपल्या घरी बोलवायचं आहे आणि तिनची हळद कुंकू लावून पूजा करायची आहे आणि त्यानंतर या पाचही अगदी साध्या पद्धतीने ओटी आपल्याला भरायची आहे आणि त्याचप्रमाणे या एक वाटी खीर तुम्ही आहे ती त्यांना द्यायची आहे आणि जर हे शक्य नसेल याऐवजी तुम्ही गरम दूध हे सुद्धा तुम्ही दे त्या सुवासणींना प्यायला देऊ शकतात किंवा एखादं फळ सुद्धा तुम्ही त्यांच्या ओटी मध्ये देऊ शकता तर या पद्धतीने काहीतरी त्यांना खायला किंवा प्यायला हे द्यायचं आहे आणि या पाच सुवासणींची ओटी भरण्यापूर्वी आपण त्यांना बोलवण्याआधीच आपल्याला आपण जिथे पूजेची मांडणी ही केली आहे ते तिथेच देवी मातेची साध्याच पद्धतीने ओटी आपल्याला भरायची आहे आणि त्यानंतर आपल्या घरी पाच त्यांची ओटीही भरायची आहे आणि जी तुम्ही देवीची ओटी भरलेली आहे तुमच्या घराजवळ जिथे कुठे कोणत्याही देवी, देवी मंदिर असेल तर भर ती भरलेली ओटी जी आहे ती तुम्हाला तिथे त्या मंदिरामध्ये नेऊन द्यायची आहे तर याप्रमाणे तुमची सुभाषांची ओटी भरून झाल्यानंतर आणि तुम्ही जी ओटी आहे ती देवी मातेच्या मंदिरामध्ये देऊन आल्यानंतर तुम्ही जिथे पूजेची मांडणी केली आहे तिथे देवी लक्ष्मी मातेसमोर बसायचं आहे आणि मातेला हात जोडून प्रार्थना करायची आहे की माता लक्ष्मी तुझी कृपा आमच्या घरावर कायम राहू दे तुझा वास हा आमच्या घरामध्ये कायम राहू दे आणि दरवर्षी याप्रमाणे तुझी सेवा ही माझ्याकडनं कायम घडू दे अशी हात जोडून आपण त्या लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर जी काही पूजेची मांडणी केलेली आहे जे काही साहित्य आहे पूजेची मांडणीसाठी आपण वापरलेलं ते जागच्या जागी आपल्याला ठेवून द्यायचं आहे तुपाचा दिवा हा आपल्याला देवघरामध्ये ठेवून द्यायचा आहे माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटोसुद्धा जो असेल तो आपल्याला देवघरामध्ये जिथे होता तिथेच पुन्हा ठेवायचा आहे आणि जे काही तांदूळ आपण पूजेसाठी वापरलेले आहेत ते पुन्हा आपल्या तांदळामध्ये आपल्याला टाकून द्यायचे आहेत आणि जो काही फळांचा किंवा खिरीचा किंवा इतर कुठलाही नैवेद्य तुम्ही दाखवला असेल तर तो नैवेद्य आपल्या घरातील सर्व मंडळींनी मिळून तो आपल्याला ग्रहण करायचा आहे आणि तसंच सुपारी किंवा जे काही नाणं आपण पूजेसाठी वापरलं आहे ते पुन्हा आपण इतर दुसऱ्या कुठल्याही पूजेसाठी न पुन्हा वापरू शकतो तर या पद्धतीने वरदलक्ष्मी व्रताचं एकच दिवसाचं हे जे काही व्रत आहे ते आपण सर्वांनी जरूर करायचं आहे तर याप्रमाणे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वरदलक्ष्मी व्रत हे कसं करावं कोणी करावं आणि या, या व्रताचं उद्यापन सांगता ही कशी करावी याबद्दल संपूर्ण माहितीही दिली आहे त्याप्रमाणे तुम्ही सुद्धा हे व्रत नक्की करा आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर सुद्धा जरूर करा आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्वपूर्ण व्हिडिओसोबत तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ